लाडक्या बहीण माझी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, लाडका भाऊ पण केला आम्ही. कारण आतापर्यंत तुम्हाला सांगतो, कुठल्याही राज्यात प्रशिक्षण भत्ता स्टायपंड कधी दिला नव्हता. म्हणजे 12वी त्यांना आम्ही प्रोत्साहन दिलं, 12वी डिप्लोमा आणि डिग्री केलेल्या लोकांना 6,000, 8,000, 10,000 रुपये स्टायपंड. 10 लाख मुलांचं टार्गेट केलं, मुलींचं आणि मुलांचं. याच्या मागचा उद्देश एवढाच की त्यामधून त्यांनी ट्रेनिंग घ्यावं आणि तुमच्यासारखे उद्योजक येतात त्यांना ट्रेंड मॅनपॉवर मिळावी, अशा प्रकारचं स्किल्ड मॅनपॉवर मिळावी. कारण शेवटी आता आपलं राज्य जे आहे हे इंडस्ट्री फ्रेंडली स्टेट झालेलं आहे. मी आपल्याला अभिमानाने सांगतो, मी जेव्हा मुख्यमंत्री झाल्यानंतर दावोसला गेलो होतो वर्ल्ड इकॉनॉमिक फोरममध्ये स्वित्झर्लंडला, त्यावेळेस तर सर्व सुरुवात होती आमची. आणि मला आठवतं आहे की आपल्या महाराष्ट्र पॅव्हेलियनमध्ये एवढी गर्दी व्हायची की खूप वेगवेगळ्या देशाचे प्रमुख आम्हाला भेटायला आले, उद्योजक आले आणि आपल्याबरोबर MOU sign केले त्यांनी. मला वाटलं नव्हतं की एवढा रिस्पॉन्स मिळेल, कारण आपलं तर नवीन सरकार, त्यांना काय माहिती कधी सरकार इकडे बदलते, कधी जाते, नवीन येते. पण कारण तसं मीच टांगा पलटी करून नवीन सरकार आणलं, कारण ते गरजेचं होतं. ते लॉकडाऊन सरकार होतं, उद्योग बंद, दुकान बंद, मकान बंद, मंदिरं बंद, सण बंद, उत्सव बंद, सब बंद. आता हाँ, सब बंद रहेगा तो चलेगा कैसे? कोविड कोविड करून चालत नाही. आणि म्हणून सरकार बदलणं गरजेचं होतं. जे सर्वसामान्यांच्या मनातलं सरकार, खरं म्हणजे एका विचारधारेचं सरकार आवश्यक होतं.